मित्रांनो नमस्कार. आजचा आषाढी एकादशीचा दिवस आहे, आज रविवार आहे आणि आज परत आपण एका महादेव मंदिरात आलेलो आहोत. आज आपण आलेलो आहोत मुर्डेश्वर संस्थान येथे. येथे एक प्राचीन शिवलिंग आहे आणि रिठद येथे हे मंदिर आहे. रिठद हे washim पासून 21 किलोमीटर अंतरावर होते, तर रिसोडपासून 23 किलोमीटर अंतरावर होते. इथून मंदिराचा भाग जो आहे, मंदिर जे आहे ते सुरू होते. या मंदिराबद्दल मी जास्त काही सांगणार नाही आहे, कारण इथले एक सदस्य आहेत आकाश बोरकर म्हणून, त्यांनी आपल्याला या मंदिराची अतिशय सुंदर अशी माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. या मंदिराची माहिती ऐकल्यानंतर तुम्हाला आपसूक या मंदिरामध्ये येण्याची इच्छा होईल असं मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो. हा मंदिराच्या समोर एक नंदी आहे, हा मंदिराच्या आतला भाग आहे. आषाढी एकादशी असल्यामुळं इथे खूप गर्दी होती, त्याच्यामुळं यावेळेस या व्लॉगमध्ये मी तुम्हाला आतला भाग म्हणजे जो गाभारा आहे किंवा आपली जी पिंड आहे महादेवाची ती मी तुम्हाला दाखवू शकणार नाही, पण पिंडीबद्दलची पूर्ण माहिती जी आहे ती मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. हा मंदिराच्या बाहेरचा भाग आहे. आकाश भाऊंना आम्ही इथेच भेटलेलो आहोत. आता आकाश भाऊ आपल्याला समोरची माहिती देतील. मित्रांनो नमस्कार. आता आज आपण मुर्डेश्वर संस्थान इथे आलेलो आहोत. मंदिराचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. आता या मंदिराची इत्यंभूत माहिती, प्रभू श्रीरामाच्या काळातले मंदिर तुम्हाला दिसूनच राहिलेलं आहे. तर या मंदिराची इत्यंभूत माहिती इथले एक सदस्य आहेत आकाश भाऊ म्हणून, त्यांचं सुद्धा नाव आकाशच आहे, आकाश भाऊ बोरकर. त्यांच्याकडून आपण आता सर्व माहिती घेणार आहोत. आता आपण त्यांना भेटूया.
नमस्कार, मी आकाश बोरकर. मी इथे जवळपास लहानपणापासूनच माझं बालपण इथेच गेलेले आहे. तर रिठद या गावामध्ये आधीची जी वास्तू आहे महादेव मुर्डेश्वर मंदिराची, तर आधी हे मंदिर हेमाडपंथी होतं आणि हेमाडपंथी असल्यामुळे या मंदिराला इतिहास असा लाभलेला आहे की साक्षात श्री रामचंद्र प्रभू महाराज, sitamata आणि लक्ष्मण महाराज इथे या ठिकाणी येऊन या मुर्डेश्वर मंदिराची स्थापना केली. जे तुम्ही शिवलिंग पाहता, आधी हे असं नव्हतं. आधी जे शिवलिंग होतं तर त्याला ज्या बाजूला लावलेल्या कडा आहेत, या आत्ता लावलेल्या आहेत त्या ह्याच्या आपल्या जवळपास या जवळपास 20-30 वर्षामधल्या. पण आधीचं जे मंदिर होतं तर या मंदिराला संपूर्णपणे एक शिळा ज्या असतात, ज्या दगडांच्या म्हणतो आपण, त्या दगडांच्या शिलेचं बांधकाम होतं आणि दगडांच्या शिलेचं बांधकाम असल्यामुळं या मंदिराचं पावित्र्यकरण एकदम हाय लेवलवर होतं. जी एनर्जी होती ना आधी, ती हाय लेवलवर होती. पण आता नवीन जे कन्स्ट्रक्शन आलं किंवा नवीन याच्यामध्ये जे आलेलं आहे, तर या नवीन जेव्हा मंदिराचा जेव्हा जीर्णोद्धार झाला, म्हणजे नवीन काळाचं जे मंदिर बांधण्याची सुरुवात झाली, तेव्हा ती एनर्जी शिलालेखामधनं हललेली. तुम्ही बघू शकता बाहेरचं जी दीपमाळ जी आहे, तर बाहेरच्या दीपमाळेला पण इथलच्याच मंदिराच्या शिळा ज्या जुन्या होत्या त्या वापरण्यात आलेल्या आहेत. आणि हे राम वन गमन मार्ग याच्यामधलं 38व्या नंबरचं ठिकाण आहे, तर इथं येते. आणि सगळ्या महादेवांच्या मंदिराची तुम्ही जर जलधारी बघितली असेल तरी जलधारी जास्त करून असते उत्तर दिशेला, ठीक आहे, उत्तर दिशेला असते. किंवा मग त्याला एखादं काही समजा एक विशिष्ट ठिकाण असते जिथं समजा पितृदोष वगैरे काढले जातात किंवा मग तुमचं काही होम हवन वगैरे असतात. पण एकमेव मुर्डेश्वर महादेव असे आहेत ज्यांच्या पिंडीवरती आतापर्यंत साप सुद्धा नाहीये आणि साप नाहीये त्याच्यातल्या त्याच्यात यांच्या जी जलधारी आहे तर ही पूर्ण पूर्व दिशेला आहे.
अच्छा.
पूर्व दिशा ही पितरांची दिशा मानलेली जाते. पूर्व दिशेला आपले सूर्यनारायण भगवान सुद्धा होतात. आणि पूर्व दिशेला महत्व याच्यासाठी प्राप्त आहे की एकमेव शिवलिंग आहे जे तुम्ही पितरांचं, जे आपण म्हणतो पितरांचं तर्पण करावं लागतं, त्यांचं श्राद्ध करावं लागतं. तुम्ही इथे या, एक लोटा जल वाहा, तुमच्या पितरांना ते जल मिळतं. कारण की शिवांनी स्वतः भगवान साक्षात महादेवांनी काय केलेलं आहे की जलधारीचं जे मुख दिलेलं आहे तर हे आपल्या पितरांच्या पूर्वजांच्या नावाने दिलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही जेव्हा इथं पाणी वाहता तर ते डायरेक्टली तुमच्या पितरांना जाऊन पोहोचतं त्या योनीमध्ये जे असतात आणि त्यांचा नंतर उद्धार होतो.
अच्छा.
या प्रकारची अशी ही याची आख्यायिका आहे. आणि जेमतेम जवळपास भरपूर वर्ष जुना इतिहास याला लाभलेला आहे. आणि राम वनगमन मार्गापासून इथूनच गेलेले होते. जेव्हा ते बाहेर जायला निघाले इथनं तर तेव्हा यांना हे मुरडले होते, म्हणून यांचं नाव पडलेलं आहे मुर्डेश्वर. आधी ही जलधारी तिकडे जी होती उत्तर साईडला, तर ती कुठे झाली पूर्व साईडला, म्हणजे तेव्हा ते जात होते तेव्हा हे मुरडले होते, म्हणून याचं नाव पडलेलं आहे मुरुडेश्वर महादेव मंदिर.
अच्छा. हो हो हो. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा याचा इतिहास आहे. आणि आज दिवस सुद्धा चांगला आहे. आज आषाढी देवशयनी आषाढी एकादशी आहे, त्याच्यामुळे तुम्ही आलात आणि याची तुमची माहिती जी तुम्ही युट्यूबला टाकणार आहात, आशा करतो की माहिती खूप ऑथेंटिकली वेनं दिलेली आहे.
बिलकुल.
आणि जेव्हा पण तुम्ही इथे येसाल तेव्हा तुम्हाला एक अनुभव येईल, फिलिंग येईल, जेव्हा ती एनर्जी असते. आता सगळ्यांच्या मनामध्ये परमेश्वर आहे, पण तो जागा करण्याचं काम तुम्ही जे करत आहात तर याच्यासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि पुढच्या याच्यासाठी तुम्हाला वाटचालीसाठी तुम्ही असेच कार्य करत राहा. आणि 101% या व्हिडिओला एक्स्ट्रीम हे भेटेल, हाईट भेटेल आणि हा व्हिडिओ तुमचा व्हायरल होईल 101%.
एक
आता आपण बघू शकता, हे तुम्ही मंदिराचं शूटिंग तर तुम्ही घेतलेलंच आहे, ठीक आहे.
हम्म.
आता आपण जाऊयात मंदिराच्या बॅक साईडला, जिकडे एक्झॅक्टली एक शिलालेख ठेवलेला आहे, प्राचीनकालीन शिलालेख आहे.
बरं.
त्या प्राचीनकालीन शिलालेखाचं असं महत्व आहे की तुम्ही तुमच्या मनामध्ये एखादा प्रश्न धरायचा, त्याच्या खाली एक तांब्याचं किंवा सिक्का, नाणं म्हणतो आपण त्याला, तर नाणं ते त्याच्या खाली ठेवायचं आणि त्या नाण्याला तुम्ही जर तुमच्या मनामध्ये जर हा सात्विक कार्यक्रम असेल किंवा सात्विक तुमचा जर वे असेल तर तुम्ही सात्विक वेनं तो फिरायला लागतो, अशी त्याची आख्यायिका आहे.
हम्म.
भरपूर जण याच्यावरती टेस्टिंग करायला सुद्धा येतात की स्वतःचे काही प्रश्न बघायचे असतील किंवा परीक्षेविषयी असेल, कोणाच्या नोकरीविषयी असेल किंवा एकंदरीत एखाद्याचा काही प्रश्न असेल तर तो पण इथे सॉल्व्ह केला जातो. म्हणजे बघू शकता तुम्ही हो किंवा नाही या वेने, त्याच्यामध्ये सुद्धा एनर्जी आहे तुम्ही याला बघू शकता कसं त्याच्या पद्धतीने.
अच्छा. हो. अच्छा.
म्हणजे तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटत नाही. कधी कधी काय होतं, एखाद्या प्रश्नाचं उत्तर भेटण्यासाठी भरपूर दिवस लागतात.
हा.
आपल्याला तो माहिती नसतो की नेमका प्रश्न कोण्या वेळेला सॉल्व्ह करतो.
हा.
पण जर साक्षात परमेश्वर तुम्हाला उत्तर देत असेल ते पण एखाद्या माध्यमातून, तर ते एक माध्यम आहे. त्याला एक शिलालेख आहे जो की पुराण आहे, तुम्ही बघू शकता, त्यांना दाखवा.
तर मला तुम्हाला सांगायचंय या शिलालेखाविषयी. हे तुम्ही बघू शकता, याला एक बेस आहे बघा, ठीक आहे, हा एक बेस आहे. आणि हा जर तुम्ही स्टोन आहे, ठीक आहे, तर या स्टोनला जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर याला फेस टाईप आकृती आहे, जसे की आपल्या शिवलिंगावरती असतं एक्झॅक्टली तसं शिवलिंगा टाईप अशी आकृती आहे बघा, ठीक आहे. आणि या शिवलिंगाच्या वरती याच्या खाली तुम्ही बघू शकता, याच्या खाली जर तुम्ही कॉईन ठेवला, मनामध्ये इच्छा घेतली, सात्विक इच्छा कुठली असो, सात्विक इच्छामध्ये जर तुम्ही त्याच्यामध्ये जर फिरवायचा प्रयत्न केला, म्हणजे फिरवायचा म्हणजे त्याला फिरवायचा प्रयत्न नाही, फक्त तुम्ही तुमचा हात याच्यावर ठेवायचा आणि तुमच्या मनामध्ये प्रश्न करायचा, तो तर हा फिरायला लागतो, अशी त्याची आख्यायिका आहे एकंदरीत. आणि तुम्ही इथं बघू शकता जे जुन्या काळामध्ये जे पण जुन्या काळामध्ये मूर्ती आहेत किंवा ज्या जुन्या काळामध्ये मूर्ती ह्या निघलेल्या होत्या शिलालेख, तर या शिलालेख या बाजूच्या तलावामध्ये सापडलेले आहेत आणि तलावामध्ये सापडल्यामुळे त्यांना इकडे स्थान देण्यात आले. एकंदरीत ह्या मुर्डेश्वर मंदिराची आख्यायिका अशी आहे. आणि ह्या हेमाडपंथी बांधकाम तुम्ही बघू शकता. आणि एकंदरीत सर्वजण सगळं झाल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही या मंदिराबद्दल जायला निघाल तर तुम्हाला निसर्गरम्य परिसर सुद्धा लागेल. आणि हे ठिकाण उंचीवर आहे साधारणतः, आणि उंचीवर असल्यामुळे इकडे मोस्ट ऑफ सगळा एरिया असा रिकामा आहे. आणि आल्याच्या नंतर जेव्हा श्रावण महिना आता सुरू होणार आहे, तुम्हाला तर माहिती आहे, श्रावण महिन्यामध्ये सगळ्यात जास्त भाविकांची गर्दी या मंदिरामध्ये असते. ते पण एक जो पहिला श्रावणाचा सोमवार असतो, त्या पहिल्या श्रावणाच्या सोमवारी आम्ही महादेवाला जे बेलपत्र आहे, दूध आहे, हे अर्पण करण्यामागे पण एक सायन्स आहे, त्याच्या मागे पण सायन्स आहे. आपले देव काय उद्देश नाही. सनातन धर्मामध्ये जितके पण देवी देवता झालेले आहेत तर सगळ्यात पहिले जे सुप्रीम लॉर्ड आहेत ते महादेवाचे. आता महादेवाचे रूप खूप मोठे आहेत. आता तुम्ही जर इकडून खालीमध्ये गेले किंवा आपल्या washimला गेले तर पद्मेश्वर स्वामी आहेत, इकडे परत आले तुम्ही mahadev मुर्डेश्वर, तत्व एकच आहे पण त्यांची विभागणी अलग अलग केलेली आहे. जर तुम्हाला नोकरीविषयी समजा काही संबंधित तुमच्या नोकरीचं काही काम अटकलेलं असेल किंवा मग पैशाविषयी काही काम अटकलेलं असेल तर माझा स्वतःचा असा एक अनुभव आहे की इथे केले गेलेले कुठलेही कर्म तुमचे वाया जात नाही. त्या कर्माचा परतावा तुम्हाला आज ना उद्या मिळतो. फक्त फरक एवढाच आहे तुमच्या कर्मामध्ये तुम्ही किती तत्परता दाखवता हे त्याचं एक प्रमाण असतं, शाश्वत प्रमाण. आणि जेव्हा पण मी इथे आल्याच्या नंतर माझे समजा थोडे 2-3 ब्लॉकेजेस होते मनीविषयी, तर ते पैशाविषयी माझे ब्लॉकेजेस सुटले आणि मला भरपूर असे अनुभव आलेले आहेत या मंदिराविषयी. आणि जेव्हा पण मी या मंदिरामध्ये काही मनामध्ये धरून येतो तर निश्चित ते पूर्णत्वात जातं. फक्त एवढंच एक वेळ लागतो, त्याच्यामध्ये कर्म पण असतं.
तर आपले मित्र गणेश भाऊ यांनीसुद्धा या ऐतिहासिक दगडाचा अनुभव घेण्याचा प्रयत्न त्या दिवशी केलेला आहे. हा मंदिराचा समोरचा भाग आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर आहे. प्राचीन शिवलिंग आहे. हा मंदिराच्या आतला भाग आहे. आषाढी एकादशी असल्यामुळे या दिवशी इथे भजन कीर्तनाचे कार्यक्रम होते. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं हे मंदिर आहे. आपल्या washim जिल्ह्यातील ऐतिहासिक मंदिर आहे. इथे तुम्ही नक्की भेट द्या. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, तुमच्या परिवारासोबत शेअर करा. आणि हे मंदिर कसं वाटलं त्याबद्दलसुद्धा आम्हाला सांगा. काही नवीन माहिती असेल तीसुद्धा कमेंट करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.